बघतोय कोण कुठे जातंय का, कोणी कुठे जाऊ नका, सगळ्यांनी माझ्याजवळ बसून राहावा असं त्याचं म्हणणं आहे.
काय बोलतोय? दे हात दे, हात दे. बाबू.
ए अरे आपल्याला जायचं होतं ना यश,
कधी जाणार बोला?
तू गेलास ना आज कॉलेजला?
आज कोण गेलेला कॉलेजला?
आणि तू कधी मला हाय करून घे, काल गेलेला.
काल काल आज सकाळी नाही, आज सकाळी तर नाही भेटली.
आता सुमित जाऊन आलाय आज एवढ्या पावसात वर, तू नाही गेला का?
तो इथं जाऊन आला कॉलेजला? काय बोलता, मम्मी मम्मी सोबत जाऊन लय लांब गेलेला मग तो वाशी तर.
वाशीला ते पण एवढा लांब.
ए काय धरतोय? नेमका चावतोय.
चावतोय.
हा, नेमका चाटतोय आता.
आज मुंबईमध्ये भरपूर पाऊस आहे.
मग काकी हा बघ.
मुंबईतच नाही सगळीकडेच आहे, है ना, सगळीकडे पाऊस आहे. आणि आपल्या गावाला माहितीये का यश, आपण बघ तिथून आलेलो. चावतोय तुला, गुदगुल्या करते.
गुदगुल्या.
अरे आपण बघ गावावरून आलो, ती अशी नदी होती बघ, आणि खाली हे होतं मंदिर आहे. येड्या मी काय सांगते ऐक ना, तुला काय करते,
हा, बघ आता काय करतोय. गुदगुल्या करतोय हाताला.
ती नदी होती बघ खाली आणि त्यात मंदिर होतं.
हा हा हा.
कुठं कल्याणच्या पुढे गेल्या हायवे लागतो तिथं.
हा हा.
ती ते किती डीप होतं ना खाली, तेवढं भरून त्या पुलावरून पाणी ओसंडून वाहतंय.
काय बोलता?
हा एवढं खालून ते बघ, तू बघितलं खाली सगळं मंदिर होतं, तिथे मच्छी पकडत होते मच्छीवारे लोक.
हा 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 हा.
माहिती तू बाईकवर आलेलास ना,
हा, माहिती त्यांनी दाखवलेली मला ती.
दाखवलेल ना ते मागच्या वेळेस पण तो पूल असा पूर्ण भरून वाहत होता.
कुठे भाऊ? कुठे तुझे?
तर एवढं पाणी म्हणजे सगळीकडे आज भरलंय.
ट्रेनमध्ये आहे.
आणि मी पण उद्या गावाला जाणार होती, खरं सांगते तुम्हाला, कारण ना
आताच आले का घरी?
घे घे.
आपल्याला म्हणजे मला जायचं होतं कोकणामध्ये, तर उद्या आमचं फिक्स पण झालेलं, उद्या आम्ही जाणार होतो.
ट्रेनमध्ये तू बोलतो.
आणि आज एवढा पाऊस, त्याच्यात मला आई बोलली अजिबात येऊ नकोस इकडे, इकडे भरपूर पाऊस आहे, कोकणात तर भरपूर पाऊस, कारण त्या साईडनी कसं केरळ जवळ आहे ना, केरळचे मोसमी वारे सगळे कोकणात येऊन धडकतात असं. तर तिथे भरपूर पाऊस आहे. आणि मग आई बोलली अजिबात येऊ नको, फुकट इथे वारे बिरे भरपूर सुटलंय, काही इथे नुकसानी होऊ शकते आणि तू अटकून राहशील आलीस तर. म्हटलं ठीक आहे जाऊ दे. म्हणून मी तुम्हाला बोललेलं ना की मी लवकरच गावी जाणार आहे, तर कोकणात जाणार होती पण कॅन्सल केलं.
आई खुश तर आपण खुश.
तर ठीक आहे, नेक्स्ट वीकमध्ये जाईल, तोपर्यंत पाऊस थोडा कमी होईल है ना. आणि यांची इथं मस्ती चालली, ते बघ सायकल चालवतोय कसं बघ, ते बघ.
काय करता?
<laughs> तो बघ हा हात वर करतोय बघ ना, असं लहान बाळावानी घे मला उचलून, असे दोन हात वर करून.
उचल उचल याला.
अरे तो सुमित त्याला फसवून गेला, त्याला बांधलंय आणि ना फसवलं त्याला, आणि नेलंच नाही आज मैदानात.
लगेच चावतो, लगेच चावतो.
मैदानात काल त्याने असंच केलं, सुमित गेला निघून आणि काय केलं माहितीये का यांनी, बसला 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 मस्त, जी धूम ठोकली ना, डायरेक्ट मैदानातच जाऊन उभा राहिलाय.
हा हा.
सुमित कुठे आहे, कुठे आहे सुमित?
तो आला.
सुमित आला.
आला सुमित, तुला नाही नेली मैदानात, नाही नेली आज, नाही नेली चांगुलीला माझ्या. जाऊ दे जाऊ दे. हा हात काय करतोय ग, हात काय करतोय तुझे?
हात घेतो, हात घेतो बघा. काय माहिती बघा आता, आता हात घेतो.
चावतोय, बघू बघू, गुदगुल्या करतोय कर,
गुदगुल्या करतो तो. चाटतो पहिले,
दाखव काय करतोय बाळा हात त्याचा. हा
घेतो असं हातात आणि तोंडात घेतो.
रेनकोट घालून जातो मैदानात. हा हा लगेच लगेच रेनकोट बिनकोट काय नसते इथं. बस बस इथं. गंटुडी गप्पुडी गप्पुडी आहे म्हणजे गप्पुडी गंटुडी. अरे नको धक्का देऊस मला, इथे बस बस इथं येडा चाल ना. आणि आमचे कपडे बघा असे वाळत घातलेत. हे आमची ट्रिक आहे, खूप वर्षापासूनची अशी ट्रिक आहे बरं का ही, आमचे कपडे सुकत घालायचे. प्रत्येक सामान्य माणसाच्या घरामध्ये असंच असतं है ना यश?
हा, आमच्या इथे तर लय डेंजर आहे.
तुमच्या इथे पण असंच आहे ना? कपडे <laughs> लय डेंजर आहे. कसे सुकत घालता रे तुम्ही?
आमच्या याच्यावर तर लय डेंजर आहे. अजून आता मागवलाय रॅक याचा, असा असा मोठावाला मागवलाय.
राय असं? अच्छा, हा ते उभं असतं ते पण ना, हे बरं पडतं पावसामध्ये पंख्याखाली तरी सुकत नाही, कारण एवढं टेम्परेचर डाऊन झालेलं आहे ना पूर्ण, त्यामुळे काय हवेनी सुद्धा कपडे सुकणं झालेत.
हा,
म्हणजे चादरी वगैरे असे धुवायला लागतात 2-2 दिवसाला. 3 बेड आहेत, 3 बेडच्या चादरी धुवायला लागतात. पाऊस आणि हवा भरपूर आहे. आणि आम्ही बाबली इकडे ये, इकडे ये. आम्ही उंचावर राहतो ना, त्यामुळे आम्हाला हवेचा भरपूर फटका बसतो. हवेचा. काय आहे, काय दाखव. हा माझ्या बड्डेचा काकुडी आहे बघ, माझं गिफ्ट आहे बघ.
काकीचं गिफ्ट, काकीचं गिफ्ट आहे.
हे घे.
घाबरला.
आवाज बंद नाही होत, फक्त आवाज नसून हे चालू नाही होत असं.
नाही.
डंबुर पृथ्वी आहे, पृथ्वी डंबुर डंबुर.
टायगर इकडे.
चल मी चालली स्वयंपाक करायला. रात्रीचे वाजलेत 8 आणि आता स्वयंपाकाला लागते. तर आजचा मेनू काय आहे तो बघूया पुढे जाऊन. या.
काय आहे आजचा बेत?
आज आहे baingan.
baingan.
baingan आहे,
भरतेवाला baingan.
भरतेवाला नाही, साधावाला आहे.
मग
हे पण याच्यात किडी आहे इथे बघ, हे बघ अशा किडी असतात.
है ना?
हे बघ एवढे एवढेसे छोटे छोटे, पण हे बघ किडी.
हां, पण त्याच्यामध्ये पण कीड आहे.
आबा हा एक केला मागाशी, ह्याच्यात सुद्धा किडी होती बघ ह्याच्यात.
कीड आहे ना?
हा बघ, पावसाळ्यात ना लय किडी असतात, म्हणून ह्या वांग्याच्या ना अशा चांगला चिरा करून घ्यायच्या.
हा, कारण ते आता पावसाळ्यात चिरा करायचा आणि चेक करायचं ते.
हा ह्याच्यात पण आहे, बापरे नको, सगळीच अशी खराब व्हायला लागली. खायचं कोणतं vang? पाव किलो आणलेली त्यातली. आज वांग्याचं कालवण,
ओ.
वांग्याचं कालवण तर पण ते जरा वेगळ्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने आहे ना.
हम्म.
कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी पहिले आहे ना वांग्याला आपल्याला मस्त अशा चिरा मारून घ्यायच्या आणि त्यात किडी आहेत का त्या बघून घ्यायच्या. म्हणजे कसं किडी बिडी असतात ना पावसातून, तर ते नीट बघून घ्यायच्या अशा चार चार चिरा.
हम्म.
बारीक वांगे आणले तरी पण त्याला एवढं हे आहेत. त्यासाठी शेंगदाणे आणि ही खुरासणी. आता जे गावची लोकं असतील, जे करत असतील त्यांना माहिती असेल खुरासणी काय आहे.
हम्म.
म्हणजे काळे तीळ असतात. काळे तीळ म्हणजे कोणते, आपण जे लाडूचे बनवतो ते तीळ नाही, हे तीळ वेगळे असतात. हे बघा,
हम्म.
हे असे लांब लांबवाले असतात हे ना.
हम्म. हम्म.
याची चटणी सुद्धा करतात, कोकणात जास्त करून करतात हे, खातात.
हां. आणि ती भाकरीसोबत खातात, राईट?
हा,
या. आता काय करायचं?
आता ही शेंगदाणे आणि हे भाजून घ्यायचं.
अच्छा.
शेंगदाणे थोडे घेते आणि वाटलेला मसाला आहे ना, जसा कांदा, खोबरं आणि लसूण याचं वाटण बनवलेलं आहे ना, म्हणजे मी 8 दिवसाचं बनवून ठेवलं यावेळेस, तर ते पण टाकायचं आहे.
हम्म. हम्म. तेही टाकणार. हम्म.
तर पहिले शेंगदाणे भाजून घेते, कारण शेंगदाणे भाजायला थोडा वेळ लागेल आणि हे तीळ आहेत ना ते पटकन भाजून होतील ना.
हम्म.
शेंगदाणे भाजून झाले की तीळ टाकते.
हम्म. बरं, ठीक आहे. टायगर इथून आम्हाला बघतोय, मम्माला काय करतोय काय नाही करत आहे.
तो काय त्याचं लक्ष बरोबर असतंय. आता झालंय त्याचं खेळून, बॉल खेळून खेळून म्याव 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 करून त्याचा आता जबडा दुखायला लागला, मग बसलाय आता. इकडे भात एकीकडे घातलेला आहे. आता फक्त शेंगदाणे हे आणि थोडीशी मुठभर कोथिंबीर, त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं.
हम्म.
आणि मग वाटण तर झालेलं आहे आपलं कांदा खोबऱ्याचं. पातेलं ठेवलंय, त्यामध्ये आता आपल्याला मी गॅस चालू करून घेते. इकडे भात झाला माझा, हाताला चटका लागलाय चांगलाच. तेल घालून घेते,
हम्म.
1.5 पळी तेल, म्हणजे ही माझी पळी.
हम्म.
माझी पहिले हे होती ग, बॉटल होती माहिती आहे ना, बॉटल मस्त होती, पण ती बॉटल लय घाण व्हायची म्हणून मी हे केलं.
हम्म. माहिती आहे. हम्म.
ठीक आहे, आता कढीपत्ता आणि टोमॅटो याची फोडणी द्यायची. तर पहिले कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता चांगला तडतडलाय, तर आता काय करते मी, हळद घालून घेते.
हम्म.
आणि मसाला, तर काळा मसाला वापरते मी आता, लाल मसाला नाही वापरत, जरा छान होईल
हम्म. हम्म.
म्हणून. आणि टोमॅटो, अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो हे ढवळून घेते.
हम्म.
आता यामध्ये वांगी घालून घ्यायची. वांगी चांगली चिरून त्यातील किडी बिडी बघून मगच घाला, पावसा पाण्यात खूपच किडी येतात भाज्यांमध्ये.
हम्म.
हे वाटलेलं आपलं वाटण बघा मगाचचं, हे बघ, हे जे मगाचे शेंगदाणे आणि ते हे आहे ना आपले काळे तीळ खुरासणी, ते त्याचं असं वाटण झालंय तयार.
हम्म. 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 हम्म.
आणि कोथिंबीर, तर ते वाटण यामध्ये घालून घेते मी. आणि हा माझा वाटलेला मसाला हा बघा, कांदा खोबऱ्याचा, तर तो पण थोडासा घालून घेते, कारण शेंगदाणे घातल्यामुळे कसं घट्ट होईल जरा, म्हणून हे थोडाच घालायचं आहे कांदा खोबऱ्याचं. आणि हा बिन पाण्याचा आहे, याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब नाही आहे, म्हणून तो चांगला राहतो. गरजेनुसार आता यामध्ये पाणी घालून घेते. ही जी वाकट आहे ना, ही चांगली अशी चोळून धुवायची मस्तपैकी. हिचा सगळं असं वरचं जे ही सफेद स्किन आहे ना, ही सगळी स्वच्छ धुवायची. म्हणजे अशी चमक चमक दिसते का काजू कतरीसारखी है ना, तर चांगली धुवायची म्हणजे त्याचा वशाट वास येत नाही.
हम्म. हम्म.
हे पण याच्यामध्ये घालून घेते. याला आता एक उकळी आली ना की गॅस बारीक करणार आणि त्याच्यावर झाकण मारणार आणि चांगलं शिजू देणार वांगी शिजेपर्यंत.
हम्म.
आता शिजून झाले की मग मी तुम्हाला दाखवते.
आइए.
आइए आपका इंतजार था. <laughs> ए ए ए सत्यम शिवम सुंदरम, चाल ये लवकर.
अरे काय तू पण, तू काय लागायचं व्लॉग चालूच असतं का तुझा व्लॉग?
<laughs> अभि
ते
काय आणलं मला अंजली, काहीतरी खायला आणलं.
घे घे.
ए हात काढ ना, तर इज्जत घालू नकोस.
माझी इज्जत.
वाव, श्रीखंड बनवलंस तू ना?
हो गुजरात. मी नाही बनवलंय, वहिनीने बनवलंय.
वहिनीने बनवलं.
मी वहिनीला कलाकार आहे.
वहिनी कलाकार म्हणजे बहुत बडी कलाकार आहे.
अरे थांब ना.
आता आता अर्धा
चुप चुप, shut up, shut up.
तो पण मानतो त्याची. तागोली खावा आणलं दीदीने, खावा आणलं तुला. हा खावा आणलं, खावा आणलं, तागोलीला आणलं, तागोलीला आणलं. हा तुला तुलाच. वाव, अंजुनी मस्तपैकी श्रीखंड आणले आमच्यासाठी. आता बनवतच होती मी जेवण, तर टेस्ट करून बघते मी. घरी बनवलं, मस्त दिसायला तर खूप छान वाटतंय.
हम्म. कसं आहे?
एक नंबर. आणि जसं जे तसंच, जसं काय आपण अमूल श्रीखंड खातो ना सेम तसंच. वेलची टाकले, मस्त जायफळ पण टाकलं वाटतं.
काय माहिती नाही.
खूप खूप टाकलंय. टायगर बघतोय बघ, टायगर बघ कसं बघतोय. मम्मा खाती. ए टायगरला पण देते म्हणजे थोडासा.
भुकलं का मला? तू का भुकत होतास मला?
ए तो म्हणतो हात काढ हात काढ, समजलं का?
तो त्याला कसा जीभ चाटतोय
चल चमच्यातच खा तू पण खा. टायगर पण खायचं होतं. तो म्हणतो हात काढ, कळलं का तुला? आणि तू येते नुसती हात ठेवून तोंडावर. सर्वांनी सांगा हिला काय लाजायचं आपल्या फॅमिली समोर. मग सगळे लोक आता ओळखतात ना बिचारीला.
बिचारे.
मला काल म्हणत होती ए मी काय बनवू काय बनवू उद्या काय बनवू, म्हणलं काय पण बनव. मी मोमो.
उद्या नाही बोलली मी, 1 तारखेला बोललेली.
अरे हा 1 तारखेला बोललेली. अच्छा अच्छा अच्छा.
1 तारखेला सुट्टी आहे तुला?
हा हिला 1 तारखेला सुट्टी आहे आणि 1 तारखेला ना मस्त काहीतरी रेसिपी बनवणार आहे. बघूया 1 तारखेला काय बनवणार आहे आणि मी पण बनवणार आहे.
आणि हा
आमच्या दोघींची टफ चालू आहे की मी काय बनवणार आणि तू काय बनवणार आणि दोघींपैकी चांगलं कोणाचं होणार.
तू काय बनवते पण आता?
आता खरडा बनवते थोडासा.
कसला खरडा? ठेचा ठेचा ठेचा.
हा ठेचा थोडासा बनवते, जरा तोंड दिलं चव येते ना. म्हणजे जसं बनवलंय मी ते हे वांग्याचं कालवण, तर थोडासा तोंडी लावायला. मग याच्याबरोबर आता ऑमलेट तळा हे तळा ते मला वशात खावत नाही. मी माझ्यासाठी आपलं बनवून ठेवते आणि ज्याला लागेल ते पण खातील है ना.
तू फोन का ना उचललास?
कधी
ब्लॉग चालू होता म्हणून.
फोन केलेला? अरे मी मग तसं जेवण बनवते.
मग मी सुमितला फोन केला, म्हणतो घरीच आहे.
मग अरे येडे मी बाजूला हो,
हळू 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 हळू. अरे फाटफुट फाटफुट फाटफुट.
बाजूला हो तू, बाजूला बाजूला फटाकडे चालू झाले.
फटाकडे, दिवाळीचे फटाके.
एवढे मोठी उलातनी पाहिजे.
आईच्या गावात लागलं ना, लागलं ना.
मला नाही हिला लागलं.
तुला लागला नाही, मला उडला माझ्या तोंडावर.
अगं
मला वाटलं यांच्या उडाला.
ही जवळ गेली की हिच्याच फुटतोय. जा ए येऊ नको
अगं किती वेळ.
तू, लांबूनच काढ बाई, लांबून झूम करून काढ. ए
बघा आमचा फटाकडा.
दिवाळी जसे फटाके लावायला पाहिजे.
अरे म्हणून मी बोलते तुम्हाला ते कापायला पाहिजे होत्या. दादा डोळ्यात वगैरे.
नाही ग, त्या दिवशी कसं झालं माहितीये का,
डोळ्यात वगैरे मच्छी भाजी.
या सर्वांनी जेवायला मस्तपैकी काळं vang, बाजरीची भाकरी आणि सोबत मिरचीचा ठेचा. टेस्ट करून सांगते हा.
मस्त आलं ना, मला वासच येतो इथपर्यंत.
वाकट टाकल्यामुळे ना अप्रतिम, खरंच करून बघा. कारण मी जे सांगते तुम्हाला तर तुम्ही म्हणत असाल ताई काहीतरी आपल्या उगाच फेकाफेकी करताय, तसं नाही.
नक्कीच.
नक्की करून बघा, मग तुम्हाला टेस्ट काय आहे ती समजेल. आणि वांग्यामध्ये वशत टाकल्याशिवाय vang चांगलं लागत नाही, कारण वांग्याला अशी स्वतःची काही चव नसते.
हम्म.
vang कसं पांचट असतं. तर बघा आता vang पण घेते मी. मस्त ठेचा पण आहे, ठेचा पण खाऊन बघते. ठेचा थोडाच लावून घ्यायचा, मिरच्या जास्त टाकलेत ना.
<laughs> अप्रतिम.
मस्त सगळं कंप्लीट करते मी आता. दादा पण बसला जेवायला. तुम्ही सर्वांनी जेवायला या.
बाय.